वीस सोन्याचा दिवस आजचा. मैदानमध्ये भारतातला बलाढ्य पैलवान ज्यानं महाराष्ट्राची पत देशात वाढवलेली आहे असा सिकंदर शेख आज हरियाणाच्या पैलवान बरोबर वरचढ जाताना दिसतो. आज भोला पंजाबी बोलवलाय सिकंदर पंजाबी. हा भोला पंजाबी मशहूर पैलवान है हिंदुस्तान का, पंजाब केसरी देखना पैलवान, रुबाबदार पैलवान. भोलाजी हात ऊपर करिए, टाळ्या करा दे भोलासाठी. पंच म्हणून कुस्ती सम्राट असलम काजी वस्ताद आणि सय्यद चाऊस कुस्तीतले जिगरबाज पैलवान या राज्यातले आणि देशातले दोन हजार ते दोन हजार अकराच्या कालखंडामधले नंबर वन पैलवान दोन आखाड्यामध्ये. भाऊसाहेब चोबे शिरसाव यांच्यातर्फे एक हजार रुपयाचं बक्षीस लागले सिकंदरच्या कुस्तीसाठी. दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि भोला पंजाबी असा महामुकाबला पाच लाख रुपये इनामाचा धाराशिव जिल्हा परिषदेचे वजनदार जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सन्माननीय धनंजयदादा सावंत यांच्यातर्फे ही कुस्ती पाच लाख रुपयाची स्पॉन्सर झालेली आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेली आहे. सन्माननीय भूमनगरीचे माजी नगराध्यक्ष संजय दादा घरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे भलं मोठं मैदान एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस एकवीस
अरे अल्लाह माना महल
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, बोलो बजरंग बली की, बोलो श्री रामचंद्र की.
जय.
कुस्ती तयार एक मिनिट. ओ आपला पैलवान कुस्ती थांबवा ती. ए हो असलम पैलवान, कुस्ती थांबवा. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, मैदानात जेवढे बसले सगळे बाहेर काढा. बाकीचे एवढेच मगापासून बसले लोक नाही बसले, सगळे बाहेर काढा. या मैदानात बसलेल्या सगळ्यांना विनंती मागवा, तर कुस्ती चालू करा. सगळ्यांना विनंती आहे, या मैदानात बसलेल्या सगळ्यांना विनंती मागायला कुंभाचा. बाहेर आलेलं पब्लिक कुस्ती बघायला आलंय, तुम्हाला बघायला नाही.
या ठिकाणी महाराष्ट्र केसरी
विनंती आहे सगळ्यांना, त्याच्या कुस्ती चालू करायची नाही.
सिकंदर शेख भूमच्या मैदानात आहे. सोबत त्याच्या विरोधात लढतोय भोला पंजाबी, जो पंजाब केसरी आहे.
सगळ्यांना विनंती आहे. विनंती कळते का विनंती? परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे. चोख पवित्र्यात भोला लढायला लागलेला आहे. दोन हजार किलोमीटरवर भोला आलाय महाराष्ट्रात.
ए बघ
तुम्ही अपशब्द वापरू नका, कुस्ती चांगला पैलवान आहे. सिकंदर शेख आफ्रिकेच्या रक्तात नाही आणि भोला तेवढ्या तोरा बोलाचा.
ए! ए बघ, पडलाय बोला, बोलाचा गोला आहे, बोलाचा गोला, बोलाचा गोला आहे.
आणि घर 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 कुस्ती चालू आहे.
हे बघ,
ओ वाहेगुरु, दोनों बच गयो,
हे बघ, ए, खाली बस.
दोनों बच गयो. टाळ्या टाळ्या टाळ्या. बोलो बजरंगबली की. हे कौतुक आणि कसब सन्माननीय संजय दादा घारे साहेबांचं, धनंजय दादा सावंत साहेबांचं पाच लाख रुपयाचा महामुकाबला ठेवला आणि सिकंदर आक्रमक झालेला आहे. भोला झालेला भोलाला इतने दूर से भोला दो हजार किलोमीटर से इस महाराष्ट्र में आया है. बहुत बढ़िया नाम है इस हिंदुस्तान में उनका. कुश्ती को पंचा महाराष्ट्र के महान परिवार असलम काजी और सैयद चाऊस. काय जोरपंत हिरवी आहे. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातले दोन वादळी पैलवान सय्यद चाऊस आणि असलम काजी पैलवान.
ए जाऊ, ए चाली, ए चाली बघ,
शाबास, भोला उठलेला, काहीतरी घडतंय.
हा बघ,
ओ
ए झाली बघ.
बच गयो, पकडा गयो.
ए झाली बघ, होती बघ.
हलक्या काळजाची माणसं घर गाता.
ए हवा हवा.
जंगली रमी पे आओ ना महाराज, खेळता का जंगली रमी? इथं कसा आहे दादा, पैसे फिटले कुठे गेले दादा? वाढदिवस साजरा करावा भोम शहरात संजय दादांचा. असे पाहुणे अशा कुस्त्या माऊभाई कसा घेता आनंदाचे डोही आनंद तरंग. ए याला ढकला वर कुणीतरी. हे कोरोनात असली माणसं वाचले. सिकंदरनं कब्जा घेतलेला.
ए चला
भोला पंजाबी बहुत बढ़िया नाम है इस हिंदुस्तान का. दो हजार किलोमीटर से इस महाराष्ट्र में आए हैं. पहलवान जी कुछ करिए. सिकंदर का नाम पूरे देश में चल रहा है, उनके खिलाफ आज तो आप कुश्ती करेंगे तो पूरे देश में आपका नाम बहुत बढ़िया होगा. चलो पहलवान जी, बाहेर कोणी बोललं का कोणी मत्तीला जाणार नाही. मान्य तेवढ्या आपल्या पोराच्या मान्या कुळवाच्या दांड्या समजा त्याचा सगळं टेला घालायचं. बाहेर बोललं का कोणी? हा चला चला.
सुटला बघ, सुटला बघ,
हो हो हो
सुटला सुटला.
हो. कडेला गेलेली कुस्ती आतमध्ये घेतली जाईल. कुस्ती जैसे थी दिली जाईल. पंच महाराष्ट्रातले महान पैलवान आहे. परत समोर समोर कुस्ती. परत पोरांनी मनगट मनगटावर घेत्या. मनगटातल्या ताकदीने एकमेकाचा अंदाज घेतलेला आहे. अहो असं झाले एक दोनदा आम्ही असे स्टेजवर किती जण आलाय तुम्ही? हा तेवीस जानेवारीला सापटण्याला मोठं मैदान आहे. बार्शीत पडलो होतो, काजी वसाचा मी दवाखान्यात नेलं मला. दादा हे किती जण चढले वर?
भलं मोठं मैदान आहे. अख्ख्या महाराष्ट्रातलं स्टार मैदान आहे. मी कुस्ती समालोचक धनंजय मधले पंढरपूर बोलतोय. अख्खा महाराष्ट्र बघतो, ब्याण्णव देशात लाईव्ह प्रक्षेपण चाललंय. हे भूम शहराचं कौतुक आहे. सन्मान्य संजय नाना घारगे साहेबांचं कौतुक आहे, साईआप्पा घारवेचं कौतुक आहे, मौलाली तालमीचं कौतुक आहे. धनंजय दादा सावंत अख्ख्या भारताला परिचित मान्य श्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत सर, महाराष्ट्रातले दबंग नेते, त्यांचे पुतणे धनंजय दादा सावंत यांच्या एक नंबरच्या कुस्तीत स्पॉन्सरशिप दिलेले पाच लाख रुपये. याला दान म्हणतात. पाच लाख रुपयाची कुस्ती भारतातली सर्वश्रेष्ठ कुस्ती आहे दादा. काकीत हात घातलाय सिकंदरना. अतिशय तगडी कुस्ती आहे. शबास शबास. हो हो. आता इथून पुढे ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार. ज्याचं कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी तो तिकडे.
ए, घेतला बघ, ए, झाली बघ, ए, झाली बघ, अ, बघ,
हो हो हो. परत कब्जा सिकंदरकडे आलेला. अख्ख्या देशाला माहिती आहे सिकंदरचा एकच्या सिकंदरचा लपेट, सिकंदरची एकरंगी, सिकंदरची झोळ. हिराने एकरंगी घातलेली आहे.
अ, बघ,
हिरा इन्सल्ट होण्याचा प्रयत्न आहे. बोला
ए, बघ,
आणि ओ अशा पद्धतीनं सिकंदर शेख आजच्या मैदानाला नंबर एकच्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे.
अ, बघ, भोला पंजाबी हरलेला आहे.
पत्रकार बंधू, दहा नंतर सिकंदर शेखनं एक रंगी आणि फळी होती. सिकंदर शेख विजय झालेला.
आता पलीकडून अवघ्या यायला जागा नाही.
या ठिकाणी सिकंदर शेखनं बूमचं मैदान मारलेलं आहे. पाच लाखाचं बक्षीस त्याने भोला पंजाबीला चितपट करत मिळवलेलं आहे.